अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मनसेच्या वतीने आम्ही एक अनोखी स्पर्धा ठेवली की जे अहमदनगर दक्षिण लोकसभेचे जे खासदार आहेत भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सुजय विखे यांना ते दोन हजार एकोणीसपासून तर एक मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ज्या संपूर्ण पाच वर्षाच्या कालामध्ये त्यांच्याशी फोनवर बोललेल्या कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीने त्यांच्या फोनची कॉल रेकॉर्डिंग आम्हाला आणून द्यावी, त्यास आम्ही एक हजार रुपयाचं पारितोषिक देणार. परंतु तो फोन फोन कॉल हा सुजय विखेंनी सर्वसामान्य माणसाशी बोलताना हा नागरी समस्येविषयी असावा, मतदारसंघातील कामाविषयी असावा. कारण की जर पाहिलं तर आज या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाकडं सुजय विखेंचा मोबाईल नंबर अधिकृतसुद्धा नाही आहे. पन्नास पन्नास पी ए आहेत, त्यांच्या कुठल्या तरी एका पी एला फोन केला तर सर्वसामान्य नागरिकांना दहा पी एंना फोन करावं लागतात एका कामासाठी. म्हणजे कुठंतरी हे खासदार सर्वसामान्यांमध्ये वावरत नाही आणि हे कुठंतरी वावरत नसल्यामुळे आज त्यांना प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक गावांमध्ये ऑर्केस्ट्राचे शो घ्यावं लागतात आणि त्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून त्यांना स्वतःला मै हो डॉन या गाण्यावर नाचावं लागतं. म्हणजे याच्या कुठंतरी लक्षात येतं की आपण किती लोकांचे कामं केलेत. जर कामं केले असते तर गाण्यांवर नाचण्याची वेळ खासदार सुजय विखे यांना आली नसती आणि अशा प्रकारे डान्स करून मतं मागण्याची वेळ सुजय विखेंना व भारतीय जनता पार्टीवर आलेली नसती. त्यामुळे या स्पर्धेमध्ये सर्वसामान्य जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा व कुठल्याही पहिला जो माणूस येईल त्याला आम्ही एक हजार रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी देणार आहोत.